नमस्कार, मी परसू भोईर. मी KEVA INDUSTRIESमध्ये जनरल मॅनेजर या रँकवरती आहे. आणि एक महिन्यापूर्वी जे एक माझ्याकडे पेशंट, मी तारियामध्ये आता सध्या आहे. एक महिन्यापूर्वी माझ्यापाशी जे पेशंट इथं आले होतं त्यांना खूप कमरेचा त्रास होता आणि पायातून खाली पूर्ण वेदना यायची होतं, म्हणजे त्याला सायटिकाचा असं आपण प्रॉब्लेम म्हणतो. तो प्रॉब्लेम आपण एक महिन्यामध्ये त्यांचा कव्हर केलेला आहे. त्यांना आपण केवा कायपोचे आपण bone health tablet, folic acid आणि न्यूरोलॉजिकल टॅबलेट ही अशी सप्लिमेंट दिली होती. एक महिन्यामध्ये त्यांना जे रिझल्ट मिळालेले आहे तो आपण त्यांच्या तोंडून ऐकतो. काका बोला तुम्ही.
हां, होय. मग ते ताऱ्यात दवाखान्यात आल्यामुळं ह्या ह्या औषधाने माझी कंबर सगळे काय रक्त वाढलं, परत हे आतड्याला सूज होती, हे सगळं कमी आलं.
जरा आवाज मोठा.
एक महिन्यापूर्वी दुखत आहे ते सगळे कळा बिळा घातलेल्या सगळ्या पार कमी आल्या. आणि आता जरा किरकोळ दुखते, ते औषधं पूर्ण झाले की ते कमी येणार.
म्हणजे साधारणतः किती टक्के तुम्हाला फरक वाटतो?
75% फरक वाटतो की.
मग तुम्ही इतरांच्यासाठी काय सांगू शकता?
इतरांसाठी माझं दुखणं कमी आले, ह्या दवाखान्यात जावं म्हणून सांगणार.
Thank you.